दिनांक 16 फेब्रुवारी रोजी डॅशिंग करंजाडेचे नवनिर्वाचित सरपंच श्री मंगेश शेलार यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. करंजाडे वासियांसाठी पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. तसेच करंजाडेच्या नागरिकांना आधार कार्डसाठी पनवेल या ठिकाणी जावे लागायचे, त्यांचा वेळ आणि जाण्याचा खर्च वाचावा म्हणून वाढदिवसाचे औचित्य साधत आधार कार्डची योजना देखील राबवण्यात आली व महिलांसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या सुविद्या पत्नी वर्षाताई ठाकूर आवर्जून उपस्थित राहिल्या. मंगळागौर कार्यक्रमाची सुरुवात मान्यवर महिलांच्या हस्ते करण्यात आली. तसेच या कार्यक्रमासाठी समस्त करंजाड्यातील महिला वर्ग आवर्जून उपस्थित होत्या. तसेच वाढदिवसाचे औचित्य साधत मंगळागौर कार्यक्रमास व सकाळपासून आवर्जून सगळ्याच करंजाडेतील महिला वर्ग व समस्त ग्रामपंचायत पदाधिकारी सदस्य, भाजपाचे नेते मंडळी व सामाजिक मित्रपरिवाराने भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्यांचे सर्वांचे मनापासून आभार यावेळी व्यक्त करण्यात आले.
नक्कीच लोकांचं, जनतेचं माझ्यावर प्रेम आहे, त्यामुळे मी आज वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तसेच नवीन नागरिक आहेत त्यांच्यासाठी आधार card, PAN card, Ayushman Bharat योजना कार्ड ठेवलेलं आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक दाखले ठेवलेले आहे. असे अनेक आपण उपक्रम केलेले आहेत. तसेच आपण पानपोईचे ओपनिंग ठेवलेलं आहे, महिलांसाठी मंगळागौरी कार्यक्रम आहे, नंतर आपला वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. असे आपण दिवसभरात कार्यक्रम ठेवलेले आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.